पुण्यातील व्यवसाय शिक्षण मंडळाचे सहसंचालक चंद्रकांत निनाळे यांच्याविरुद्ध अखिल maharashtra कामगार कर्मचारी संघटनेनं निलंबन आणि चौकशीची मागणी राज्य प्रशासनाकडे केली आहे.
पुण्याच्या व्यवसाय शिक्षण मंडळाचे सहसंचालक चंद्रकांत निनाळे यांच्याविरुद्ध अखिल maharashtra कामगार कर्मचारी संघटनेने निलंबन आणि चौकशीची मागणी मुख्यमंत्री आणि प्रशासनाकडे केली आहे.
ते प्रादेशिक कार्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय घोले रोड pune या कार्यालयामध्ये सहसंचालक या पदावर असणारे श्री चंद्रकांत निनाळे यांच्या मुजोर कारभाराच्या विरोधात आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. राजपत्रित अधिकारी असताना देखील त्यांना तीन वर्षाचा कालावधी ओलडून गेला असताना देखील त्यांनी गेली साडे साडेपाच वर्षापासून एकाच पदावर राहून त्यांच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर त्रास देण्याचे सत्र सुरू सत्र चालू ठेवलेले आहे. अशा मुजोर अधिकाऱ्याला शासन किती दिवस जावई करू पाहत आहे किंवा शासन किती दिवस त्याला सांभाळणार आहे, तर अशा अधिकाऱ्याला लवकरात लवकर त्याची निलंबन करून त्याची चौकशी करण्यात यावी. तसेच सदरचा अधिकारी हा मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना जातीय द्वेषातून त्यांना त्रास देत असतो. तसेच त्याच्या विरो त्याच्या बदलीचे आदेश आले असताना देखील सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्या बदलीचे आदेश मागील वर्षात देऊन सुद्धा गतवर्षी त्याचे आदेश देऊन सुद्धा त्याची बदली करण्यात आलेली नाही आहे. मुख मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची सही याच्या या ठिकाणी तुम्हाला आम्ही दाखवू इच्छितो. त्याच्या अन्यायाचे जे सत्र आहे ते आम्ही शासन दरबारी आमच्या संघटनेच्या निवेदनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा वारंवार प्रयत्न केलेला आहे आणि सर्व स्तरावर आम्ही ते निवेदन देऊ देऊन सुद्धा शासन त्याची दखल घेत नाही आहे. श्री चंद्रकांत निनाळे यांनी गतवर्षी आपल्या आईला मणक्याचा कॅन्सर झाला ही खोटी माहिती तसेच फक्त कुठलाही पुरावा न देता फक्त एका कागदावर लेखी देऊन की माझ्या आईला कॅन्सर आहे आणि मला तिची सेवा करायची अशी खोटी माहिती देऊन शासनाची दिशाभूल केली. तसेच दोन हजार चौदामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांना आजारपणाचं कारण शासनासमोर आणून त्यांची बदली स्थगित करण्यात करण्यास शासनाला भाग पाडलं. अशा खोट्या माहिती शासनाची खोट्या माहिती शासनाकडे पुरवणाऱ्या व्यक्तीवर अधिकाऱ्यावर लवकरात लवकर शासनाने काहीतरी ठोस पावले उचलून कारवाई करण्याची का कारवाई करण्याचा प्रयत्न करावा. हा अधिकारी शासनापेक्षा मोठा होण्याचा प्रयत्न करत आहे. या अधिकाऱ्याच्या मुजोर व वर्तणुकीने तसेच याच्या हिटलरी प्रवृत्तीने स सर्व कार्यालयातील कनिष्ठ कर्मचारी तसेच चतुर्थ तसेच मागासवर्गीय कर्मचारी यांच्यावर त्याचा जो अन्यायाचे जे सत्र त्यांनी चालू केलेले आहे त्या सत्रामुळे अधिकारी काम करावं का पळावं, काम सोडून द्यावं अशा मनस्थितीत सर्व अधिकारी कर्मचारी झालेले आहेत. अशा अधिकाऱ्याची त्वरित निलंबन करून त्याच्यावर चौकशी बसवण्यात यावी ही आमच्या संघटनेची प्रमुख मागणी असणार आहे. तसंच शासनाने याच्यावर लवकरात लवकर जर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्याच्या प्रयत्नात आहोत. सदरच्या अधिकाराचा जो दुरुपयोग करत आहे हा अधिकारी चंद्रकांत निनाळे जो अधिकाराचा दुरुपयोग करून जे काम करत आहे तो काही राजकीय पुढाऱ्यांच्या जवळीक साधतो, त्यांचे आर्थिक हितसंबंध पाहतो आणि त्यांना तो खोटी माहिती देऊन एकाच पदावर कायम राहण्याचा प्रयत्न करत आहे. अशा अधिकाऱ्याला लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी शासनाने निर्णय घेऊन कारवाई करण्यात यावी ही संघटनेची आमची प्रथमतः आणि अग्रणी मागणी आहे.
ओके.
आणि त्याने मागील दोन वर्षापूर्वी दोन हजार अकरामध्ये त्याने शासनाला खोटी माहिती दिली की मला माझ्या घरी गावाला कार्यक्रम, आई आजारी असते आणि मला आईची सेवा करायची आहे, त्याच्यासाठी मला गावाला जायचे आहे, अशी खोटी माहिती देऊन तो परदेश त्याने दौरा केला. त्या परदेश दौऱ्यामध्ये त्याने त्याची खाजगी कामे पूर्ण करून घेतली. अशा हा शासनाला वेळोवेळ धाराव धरणाऱ्या अधिकाऱ्याला शासन किती दिवस सहन करणार असा आमच्या संघटनेचा शासनाला सवाल आहे आणि शासन त्याच्यावर काहीतरी ठोस भूमिका घेईल अशा आम्ही संघटनेच्या वतीने अपेक्षा बाळगतो. जर शासनाला जाग नसेल येत तर आम्हाला जाग आणण्यासाठी प्र कुठल्याही थराला जाऊन काम करावं लागलं तरी आम्ही ते काम करू अशी आम्ही ग्वाही देतो आपणास. आमच्या कामाचा मुख्य स्वरूप असा असणार आहे की आम्ही प्रत्येक क्षेत्रातले, ती खाजगी कंपनी असो किंवा शासकीय, सरकारी, निमसरकारी, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे कर्मचारी काम करतात किंवा कामगार काम करतात अशा कामगारांवर जर अन्याय होणार असेल, अशा कामगारांवर जर अत्याचार होणार असेल तर त्याला वाचा फोडणे तसेच त्यांना न्याय मिळवून देणे हा आमच्या संघटनेचा प्रमुख भूमिका असणार आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही आज या अधिकाराच्या विरोधात आमच्या संघटनेचं काम चालू केलेलं आहे. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालयातील बुरुड समाजातील प्रेग्नंट महिला उल्का उल्का साळुंके या महिलेवर ज्या जो त्याने अमानुषपणे अन्याय केलेला आहे त्या महिलेला महिलेसाठी अशा ज्या प्रेग्नंट महिला असतात त्यांना केंद्र सरकारने नियम केलेला आहे की त्यांना बाळंतपणासाठी तसेच प्रेग्नन्सी रजा म्हणून त्यांच्यासाठी तरतूद केलेली असताना देखील या हिटलर प्रवृत्तीच्या माणसाने त्यांच्यावर अन्याय केला की त्यांना कुठल्याही प्रकारची रजा किंवा त्यांना त्या रजेचा लाभ घेता आला नाही की त्या प्रेग्नन्सी रजेमध्ये त्यांना जे मेडिसिन्स तसेच आरामाची जी गरज असते अशा सगळ्या गोष्टींपासून त्यांना वंचित केलं आणि वंचित केल्यानंतर या उल्का सा साळुंकेंनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार केली त्यांच्या विरोधात, तरी देखील पोलिसांनी आजपर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. अशा अधिकाऱ्याने त्याचा अधिकाराचा जो त्याने तिथं वापर करून आर्थिक हितसंबंध साधून पोलिसांना सुद्धा गप्प केलेला आहे. अशा हिटलर प्रवृत्तीच्या अधिकाऱ्याला लवकरात लवकर बदली करण्यात यावी आणि त्याचं निलंबन करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला एकच विनंती करायची आहे की त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घालून या प्रकरणाचा छडा लावावा. तसेच आपण जे आदेश दिले होते त्या आदेशाची कुठल्याही प्रकारे अंमलबजावणी झालेली नाही आणि अंमलबजावणी का झाली नाही याचा सर्व जाब माननीय मुख्यमंत्र्यांनी जर त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांना तसेच शासन व्यवस्थेतील लोकांना विचारला तर अत्यंत योग्य राहील, अशी आमची मुख्यमंत्र्यांकडे अपील आहे, याचना आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष देऊन या प्रकरणाचा पूर्णपणे छडा लावावा.
संघटनेने माहितीच्या अधिकारातून या अधिकाऱ्याची माहिती मंत्रालय, संचालनालय आणि प्रादेशिक कार्यालयाकडून मिळवली. यातूनच चंद्रकांत निनाळे हे दोन हजार पाच साली लागू झालेल्या maharashtra शासनाच्या बदली अधिनियमाची पायमल्ली करत असून बदलीचा कायदा मोडीत काढतायत, अशी माहिती संघटनेचे pune जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे यांनी pune metro ला दिली आहे.
मी अखिल maharashtra कामगार कर्मचारी संघाचा अध्यक्ष किशोर कांबळे. सदर हा चंद्रकांत निनाळे हा जो अधिकारी आहे याने अनेक कर्मचाऱ्यांवर खूप अन्याय अत्याचार केलेले आहेत. त्यांच्या बदल्या नाही तिथे केलेल्या आहेत. ज्या माणसाला ब्रेन ट्युमर झालेला आहे अशा माणसाला कागदपत्र देऊनही त्याची बदली पुण्यामध्ये केलेली नाही. त्यांनी द्वेष भावनेने त्याची बदली बारामतीला केली. तो माणूस आहे तो वारला तर त्याच्या विरोधात सरकार काय करणार? दुसरी गोष्ट, लॉगबुक. जर आपण एखादी गाडी सरकारी गाडी वापरत असेल समजा, तर त्या सरकारी गाडी वापरताना आपण त्याच्यामध्ये त्या लॉगबुकवर सह्या करणं गरजेचं आहे, पण त्याने अनेक साडेपाच वर्षामध्ये एकदाही सही केलेली नाही. दुसरी गोष्ट, बायोमेट्रिक. बायोमेट्रिक हा सरकारी अधिकारी, I S officer, मोठे जे छोटे मोठे जे अधिकारी असतील त्यांना बायोमेट्रिक हे कंपल्सरी असताना साडेपाच वर्षामध्ये या अधिकाऱ्याने एकदाही बायोमेट्रिक पद्धतीने हजेरी लावलेली नाही. दुसरी गोष्ट, सोलापूर जिल्ह्यामध्ये या माणसाच्या माणसाच्या विरोधात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याची केस तिथं आत्ता नोंद झालेली आहे, पण सरकारने त्याच्या विरोधात कुठलंही पाऊल उचललेलं नाही. सदर चंद्रकांत निनाळे हा अधिकारी दोन हजार अकरा साली आपल्या घरी धार्मिक कार्य आहे असं सांगून परदेशवारी त्यांनी केलेली आहे. त्याचे आमच्याकडे काही कागदपत्र आहेत. त्याला बॅडमिंटनसाठी तो ह्याला थायलंडला गेला होता. त्याला थायलंडला जा बाहेर देशामध्ये जाण्यासाठी त्याला सरकारची परवानगी घ्यावी लागते, पण त्यांनी ती घेतलेली नाही. त्यांनी खोटी परवानगी खोटं सांगून माझ्या घरी धार्मिक कार्य आहे असं सांगून त्यांनी ती परवानगी घेतलेली आहे. त्याचे आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. सरकारला हे सर्व माहिती असून सुद्धा सरकारने याच्यावर आत्तापर्यंत काहीच कारवाई केलेली नाही. जर सरकार जर असं झोपून राहिलं तर उद्याच्याला आम्ही सर्व आमचे कर्मचारी प पूर्ण maharashtraमध्ये रस्त्यावर उतरून याच्या विरोधात मोठं आंदोलन करणार आहे. हाच का सरकारचा पारदर्शक कारभार? खोटे अधिकारी ज्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांचा गैरवापर करतात अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालणं हाच त्यांचा पारदर्शक कारभार आहे का? हा आमचा मुख्यमंत्र्यांना सवाल आहे.
प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Pune metro, Pune.